तोडी नाखू, फोडी नाखू, भुखी करी नाखू. खूप खूप धन्यवाद मनीषाताई. आपला प्रत्येक शब्द आमच्या अगदी अंतर्मनाला स्पर्श करून जात होता.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. नूतन बालशिक्षण संघ संचालित विकासवाडी प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी तळमळीनं काम करणाऱ्या मुख्याध्यापिका सौ मनीषा चंद्रेश बारी यांचा सेवापूर्ती सोहळा दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी दशाश्री माळी हॉल, डहाणू येथे संपन्न झाला. मुख्याध्यापिका मनीषा बारी सुस्वभावी, सोज्वळ आणि कार्यनिष्ठ आणि जशास तसे वागणारे असल्याने ते आपल्या विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय होत्या. त्यांचे प्राथमिक शिक्षण घोलवड, टोकेपाडा तसेच माध्यमिक शिक्षण बोर्डी येथे झाले, तर मुंबई येथे महाविद्यालयीन शिक्षण झाले. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोसबाड नूतन बाल शिक्षण संघाचे अध्यक्ष विनायक बारी असून प्रमुख पाहुणे म्हणून विरार येथील एम बारिया डेव्हलपर अँड बिल्डरचे संचालक मोरेश्वर बारिया विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. अखिल भारतीय बारी बारिया समाजाचे अध्यक्ष भरत बारी तसेच रोटरी क्लब ऑफ डहाणूचे अध्यक्ष दीपेश बारी, नूतन बालशिक्षण संघाचे उपाध्यक्ष राजन चुरी तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ रुपाली पाटील यांनी केले. सदर कार्यक्रमावेळी भरत बारी यांनी म्हटलं आहे की शिक्षक हे समाजाचे खरे शिल्पकार आहेत. मनीषा बारी यांचे कार्य खऱ्या अर्थानं प्रेरणादायी आहे. समाजासाठी तळमळीने काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे मनीषा बारी. तसेच एम बारिया डेव्हलपरचे मोरेश्वर बारिया यांनी आपल्या दोन शब्दात सौ मनीषा बारी यांनी आपल्या सेवा काळात केवळ अध्यापनच नाही तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला आहे. त्यांच्या कार्यामुळे अनेक विद्यार्थी आत्मविश्वासाने घडले. खेळीमेळीच्या वातावरणात मनीषा बारी यांचा निरोप समारंभ संपन्न झाला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
नव्हते की मुलांना खिडकीतून आकाश दिसलं पाहिजे, मुलांना मोकळं व्हायला पाहिजे, मुलांना बंदिस्त करू नका, मुलांचं वटवृक्ष म्हणजे त्यांना बोनसाई करू नका, त्यांना वटवृक्ष करू द्या, वाढू द्या. आणि अशा प्रकारे ह्या अनुताई आज त्यांची मला खूप आठवण आहे.
खरोखर शिक्षणाचं जे पवित्र दान त्यांनी केलेलं आहे त्यांच्या सेवेतनं, ज्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया, त्यांच्या कुटुंबातल्या लोक ज्या लोक आहेत त्यांच्या ज्या प्रतिक्रिया मी ऐकत होतो, खरोखर तुम्ही त्या परिवारात एक आधारस्तंभ आहे असा माझा निष्कर्ष आहे. आणि जास्त मी वेळ घेणार नाही.
सेवापूर्ती कार्यक्रमाला उपस्थित आहोत. मनीषाताई ह्या आमच्या अखिल बारी बारिया समाज संघाच्या उपाध्यक्ष आहेत. त्या आमच्या समाजाच्या पहिल्या उपाध्यक्ष.
आहेत की संघाचे उपाध्यक्षपद सांभाळत आहेत. त्यांनी आमच्या समाजासाठी खूप कामं केली आहेत, वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत. त्यापैकी एक आहे बारी बाऱ्या समाज संघाची जनगणना. त्यांचा ज जनसंपर्क खूप चांगला आहे. त्यांनी महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही राज्यातील आमच्या समाजाच्या एकूण चोवीस गावाला प्रत्यक्ष भेट देऊन गावातील बारी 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 बाऱ्या समाजाचे शिक्षकांचा एक ग्रुप बनवला आणि त्यांच्या शिक्षकांकडून त्यांनी आपल्या प्रत्येक गावातील जनगणना करून घेतली, प्रत्येक कुटुंबाची जनगणना करून घेतली.